ती बाई आज खूप शांत होती, पण तिच्या शांततेत वादळ होतं. डोळ्यात प्रचंड वेदना दडल्या, ओठावर मात्र जबरदस्तीचं हसू. गावाकडे पाहताना मन थरथरतं. आज काहीतरी मोठं घडणार. गावात सगळीकडे कुजबूज होती. लोक दाराशी थांबून बघत होते. कुणाला काय तर कुणाला काय, पण सगळ्यांची नजर पूनमवर. कारण आज तिचं सत्य उघडणार, जुन्या जखमांना आवाज मिळणार. त्या बाईचं नाव होतं पूनम. गावात आदर पण अंतर होतं. लोक तिला मजबूत म्हणायचे, पण आतून ती तुटलेली होती. वर्षानुवर्ष स्वतःला जपलेलं, पण आतून सतत रडलेलं मन. तिचं लग्न मोठ्या घरात झालं. आदर, पैसा, वर्चस्व, प्रतिष्ठा सगळं काही मिळालं, पण प्रेम मागे हरवलं. कुठेतरी पती कडक, रागीट, हट्टी स्वभावाचा. घर त्याच्या नियमांनी चालायचं आणि पूनम फक्त ते नातं निभावत राहिली. पूनमने कधी तक्रार केली नाही, कधी आवाज चढवला नाही. फक्त मनात साठवत राहिली अपमान, वेदना, अन्याय, दुःख. लोकांना ती आदर्श बायको वाटली, पण तिच्यातली स्त्री मरत गेली. एक दिवस मोठा वाद झाला. घर ओरड्यांनी भरून गेलं. शब्द चाकूपेक्षा तीक्ष्ण होते. मन जखमी, आत्मा थरथरत होता. त्या रात्री काहीतरी घडलं आणि सगळं कायमचं बदललं. पहाटे तो अचानक गायब झाला. ना कुणाला निरोप, ना स्पष्टीकरण. फक्त घरात शांतता आणि भीती. गावात अफवा पसरायला लागल्या. कोणी तिलाच दोष देऊ लागलं, कोणी त्याला बिचारा म्हणायला लागलं. पण एका खोलीचं रहस्य मात्र सगळ्यांना वर्षानुवर्ष टोचत राहिलं. ती खोली कायम बंद असायची. कुलूप, धूळ, शांतता, आठवणी. कोणी जवळ जायची हिंमत नाही आणि म्हणूनच लोक घाबरायचे. आज मात्र पूनम ठरवून आली, भूतकाळाशी सामना करायलाच हवा. मन थरथरत होतं, पण स्थिर होतं. किल्ली हातात घट्ट पकडलेली. गाव श्वास रोखून उभं होतं आणि तिथे कुलूप उघडलं. खोलीने जणू रडायला सुरुवात केली. धूळ उडाली, जणू आयुष्य उघडलं. भिंती आठवणी सांगू लागल्या, फोटो वेदना ओरडू लागले. टेबलावर ठेवलेली एक डायरी जणू तिला हाक देत होती. त्या डायरीवर त्याचं नाव होतं आणि एक वाक्य चमकत होतं, ही माझी शेवटची सत्यकथा आहे. पूनमचा हात थरथरला, पण तिने ती सावकाश उघडली आणि जग पहिल्यांदा थांबलं. तो लिहितो, मीच दोषी आहे. मी तिचं आयुष्य तोडलं. माझा अहंकार तिच्यापेक्षा मोठा. तिचं मौन मी कमजोरी मानलं, पण ती माझ्यापेक्षा मोठी होती आणि मी मात्र लहान माणूस.
तो कबूल करतो सगळ्या चुका, अपमान, राग, दुर्लक्ष, जखमा. तो कबूल करतो की पूनम कधी चुकीची नव्हती. तोच तिला तोडत राहिला होता आणि शेवटी पळून गेला होता. पूनमच्या डोळ्यात अश्रू चमकले, पण ती रडली नाही, कारण तिचं रडणं खूप आधी संपलं होतं. पण आज मन हलकं झालं होतं. आज तिचं सत्य जिंकलं. शेवटी आज तिचा आत्मसन्मान जिवंत झाला. गाव पहिल्यांदा शांत पडलं. ज्यांनी तिला दोष दिला त्यांनी पहिल्यांदा लाजेनं मान खाली घातली. लोकांच्या नजरा बदलायला लागल्या. ती फक्त बाई राहिली नव्हती, ती शक्ती बनून उभी राहिली. पूनम उभी राहिली शांतपणे. तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं. वर्षानुवर्षाचं ओझं उतरलं. तिने गावाकडे पाहिलं आणि फक्त एवढंच म्हटलं, मी कधी वाईट नव्हते, फक्त शांत होते. त्या शब्दांनी सगळं संपलं. खोली बंद झाली, पण वेदना नाही. आठवणी बंद झाल्या, पण अपमान नाही. आज ती फक्त सासूबाई नव्हती, ती उदाहरण, प्रेरणा, सामर्थ्य झाली आणि गावाने पहिल्यांदा तिचा मान केला. अशाच हृदयस्पर्शी कथा जर आपल्याला ऐकायच्या असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.